नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, परवा 2 जानेवारी 2025 रोजी म्हणजेच गुरुवारी सोनूभाऊ चव्हाण यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. मित्रांनो, ही गाडी 2 जानेवारी 2025 रोजी सकाळी सकाळी 7 वाजेच्या सुमारास तुम्हाला चाळीसगावमध्ये बघायला भेटणार आहे. जर कोणाला काठेवाडी शेळी खरेदी करायची असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला 70 काठेवाडी शेळी, त्याचबरोबर मित्रांनो 35 फडकर काठेवाडी पाठी, त्याचबरोबर मित्रांनो 60 चारा खाणारे काठेवाडी शेळींचे बच्चे तुम्हाला बघायला भेटणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला 3 बोकड, 3पैकी मित्रांनो 2 बोकड 2-2 दात असतील आणि एक मोठा बोकड मित्रांनो तो देखील तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. तुमच्या काही कमेंट असतील काठेवाडी शेळींबद्दल तेही कळवा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्यापर्यंत असे नवनवीन व्हिडिओ येतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू संपूर्ण बघा. मित्रांनो, हा संपूर्ण जो घेरा तुम्ही बघताय, संपूर्ण शेळ्या बघताय, हा संपूर्ण शेळ्या मित्रांनो तुम्हाला चाळीसगावमध्ये घ्यायला भेटणार आहेत. अजून काही शेळ्या आहेत ज्या तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पुढे बघायला भेटणारच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत लास्टपर्यंत बघा. तर बघा चला क्वालिटी वगैरे. तर मित्रांनो 70 शेळींपैकी 40 शेळी गाभणी आहेत, 30 शेळी दुधाच्या आहेत, 60 बच्चे चारा खाणारे असणार आहेत, लहान बच्चे चारा खाणारे, आणि मित्रांनो 35 फडकर पाठी त्या देखील तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत चाळीसगावमध्ये. सोनू चव्हाण यांची ही भावनगर जंगलची काठेवाडी शेळींची गाडी असते. मित्रांनो, मागील आता बराच एक आठवड्यापासून सोनू चव्हाण यांची काठेवाडी शेळींची गाडी नव्हती, कारण की त्यांचा मुलगाचा आणि त्यांचा बड्डे दोघांचा एका दिवशी असल्या कारणाने मोठा कार्यक्रम राबविण्यात आला होता, त्यामुळे त्यांची गाडी आलेली नव्हती. म्हणून भरपूर कस्टमरांचे त्यांना फोन होते की आम्हाला शेळ्या वगैरे पाहिजेत. तर भरपूर कस्टमर देखील मित्रांनो आता सोनूभाऊ यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये आहेत. जर तुम्हाला शेळ्या घ्यायच्या असेल त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. किती वाजेपर्यंत यायचं काय तुम्हाला बरोबर ती संपूर्ण आयडिया देतील, काय किमती वगैरे असतील हे देखील तुम्हाला आयडिया देतील. मित्रांनो, गाडीमध्ये तुम्हाला पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेतापर्यंत तुम्हाला शेळ्या बघायला भेटणार आहेत. पहिल्या दुसऱ्या नाही म्हणजे मित्रांनो बघा, बच्चे असतील चारा खाणारे, त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला चारा खाणारे बच्चे, त्याचबरोबर मित्रांनो फडकर पाठी, पहिल्या वेताच्या शेळ्या, दुसऱ्या वेताच्या शेळ्या, तिसऱ्या वेताच्या शेळ्या. तर मित्रांनो टोटल तुम्हाला एवढं बघायला भेटेल. अजून बोकड देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे. 3 बोकड, त्यापैकी 2 बोकड 2-2 दात असतील जे फडकर पाठींचे बरोबरचे असतील, आणि बाकी जे असतील ते मित्रांनो एक बोकड तुम्हाला मोठा बघायला भेटणार आहे. कासी वगैरे बघा, तोलावरच्या बघा, दुसऱ्या दुसऱ्या वेताच्या कासी मित्रांनो लगत लक्षात येऊन जातं. वयस्कर शेळी आणि जी जवानीची शेळी असते मित्रांनो ती कासेवरनं लगत समजते, अंगावरच्या कपड्याने समजते, शिंगडीने समजते, चेहरापट्टीने समजते, चमकवरनं समजते मित्रांनो. एकदम लगत मित्रांनो वयस्कर शेळी आणि जवानची शेळी दोघांमध्ये लगत फरक ज्याला समजतं त्याला लगेच समजून जातं. मित्रांनो, बरेच जण तुम्ही आल्यानंतर दातं वगैरे बघत असतात. तर दातं मित्रांनो जवळपास 14 महिन्यापर्यंत शेळी 2 दात करून घेते. बाकी उर्वरित मित्रांनो 2 वर्षामध्ये संपूर्ण दातं शेळी ही करून घेत असते. म्हणून बऱ्याचदा तुम्ही दातं बघत असतात.
2 वर्षापर्यंत शेळी संपूर्ण दात करते आणि आपल्याला असं वाटतं दात पूर्ण झालं म्हणजे शेळी वयस्कर झाली. मित्रांनो, शेळी ही जवळपास 7-8 वर्षापर्यंत वेत करत असते. तर 2 वर्षामध्ये कसं काय शेळी म्हातारी वयस्कर होणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची. आणि ते जे लोक, हे भरवाड लोक, गुजराती लोक, हे लोक मित्रांनो 4 दातमध्ये पहिल्यांदा शेळी भरवत असतात. 4 दातमध्ये, मग ती शेळी 6 दातमध्ये पहिल्या वेतामध्ये येते. तर कधी कधी मित्रांनो कडदातामध्ये किंवा दात पूर्ण झाल्यावर पहिल्या वेतामध्ये येत असते. आणि बरेच जण असे आहेत की ते अजून लावत नाही, शेळीचं माप मोठं होऊ देतात, त्यावेळेस शेळी मित्रांनो भरवत असतात. म्हणून ती शेळीचं एवढं मोठं माप होत असते. जास्त लवकर जर शेळी लावली तर ते बच्चं अदातमध्ये आपल्याकडे भरपूर जण गावरानी शेळ्या लावून देतात अदातमध्ये, आणि मग ते शेळीची हाईट वगैरे मित्रांनो वाढत नाही. म्हणून ते लोक भरपूर काळजी घेत असतात शेळींविषयी. आता हे बघा, इथं पण तुम्हाला क्वालिटी बघायला भेटेल. हा बाल्या कलरची शेळी बघा, जोडा जे मित्रांनो तो एक बघा तिकडे तुम्हाला बघायला भेटेल. तो जोडा बघा, एक नंबर जोडा आहे. बघा कासे वगैरे संपूर्ण बघा तुम्ही, एकदम क्वालिटी बघा मित्रांनो. शिंगडी पगडी चेहरा पट्टी एकदम चमक वगैरे चत्रा शेळ्या तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो, एकदम चत्र्या चपळ. हे बघा कासी वगैरे क्वालिटी बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. शिंगडी पगडी सगळ्या गोष्टी बघा. हे बघा मित्रांनो, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या तुम्हाला शेळ्या बघायला भेटेल. जोडा बघा, हा जोडा एक नंबर क्वालिटी मित्रांनो बघू शकतात. मित्रांनो 60 बच्चे देखील असणारे चारा खाणारे. सोनू भाऊशी तुम्ही बोलून घ्या मित्रांनो. 2 दिवस अगोदर तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवतोय, म्हणजे तुम्हाला तुमचा गाडीचा नियोजन, भाड्याचं नियोजन, पैशाचं नियोजन करता येईल. आणि परवाच्या दिवशी गाडी असणार आहे गुरुवारी 2 जानेवारी 2025 रोजी सकाळी गाडी चाळीसगावमध्ये असणार आहे. जर कोणालाही शेळ्या घ्यायच्या असतील तर सोनू भाऊशी कॉन्टॅक्ट करा. काय किमती असतील, किती पट्टी घेतल्यावर काय किंमत लागेल, फोनवर एक अंदाजा घेऊन घ्या. मग इथं आल्यावर मित्रांनो तुम्ही बाकी सौदा वगैरे करू शकतात. हे आपण बघा मित्रांनो शेळ्या प्रत्येक ठिकाणी मित्रांनो वेगवेगळ्या ठिकाणून शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. आता हे कापसाचं शेती आहे, तिथून कापूस वगैरे उपटणी झालेली आहे, तुम्ही बघू शकतात. बघा खाली आता तिसऱ्या वेताची शेळी मित्रांनो, तिसऱ्या चौथ्यामध्ये असेल ती बहुतेक, तिसऱ्यामध्ये. या बाकी बघा दुसऱ्या तिसऱ्या, हे मोठं माप आहे मित्रांनो, दुधाचं माप आहे. बघा तुम्ही, माप मोठं आहे तिसऱ्या वेतामध्ये, तुम्ही बघू शकता. हे बघा मित्रांनो पूर्ण पट्टीच्या पट्टी बघा, एक नंबर जबरदस्त क्वालिटी मित्रांनो. आता बघा ते एक शेळी पालक आहेत, दलाल आहेत, सगळे लोक आहेत. सोनूभाऊचे वडील शूटिंग वगैरे करताय. तर बघा शेळींचं माप वगैरे बघा मित्रांनो, जाळ डबल हड्डी शेळ्या तुम्हाला बघायला भेटेल, एकदम चमकवाल्या शेळ्या मित्रांनो. मित्रांनो या शेळ्या ह्याच तुम्हाला ह्याच सीझनमध्ये अशा भारी क्वालिटीच्या बघायला भेटतील. अशी क्वालिटी मित्रांनो हे सीझन असतं. अजून मित्रांनो संक्रांतनंतर सीझन खूप जोरात चालणार आहे. संक्रांतनंतर परत दुधाचे इकडचे लोक वाढतील मित्रांनो, तुम्ही बघू शकतात. म्हणून तुम्हाला जे बाहेरचे कोणी कस्टमर असतील ज्यांना गाभणी शेळ्या लागत असतील तर मित्रांनो ही सीझन आहे, या सीझनमध्ये तुम्ही पूर्ण गाभणी शेळ्या घेऊ शकतात. तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या गाभण शेळ्या घ्यायला भेटतील. बघा शेळ्या वगैरे कशा आहेत.
कारण ज्यावेळी दुधाचं कस्टमर लागत असतं मित्रांनो, तर एक एक कस्टमर 10-10 15-15 शेळ्या इकडचे लोक घेत असतात प्रत्येक गाडीला. म्हणजे जवळपास 20-30 शेळ्या मित्रांनो प्रत्येक सीझनला 30-30 20-20 शेळ्या त्या लोकांकडे असतात दूध काढण्यासाठी, दूध विकण्यासाठी. नंतर त्या शेळ्या मित्रांनो गाभणं करून ते विकत असतात. हे बघा, बघा पक्क्या गाभणी शेळ्या मित्रांनो. बघा मायांग बघा, सड बघा, पोटं बघा, चमक बघा. गाभणी शेळी लगेच ओळखली जाते मित्रांनो. आणि जर समजा तुम्हाला एखादी शेळीमध्ये डाऊट असेल की गाभण नसेल तर सोडून द्यायचं, व्यापारी तुम्हाला जबरदस्ती करत नाही. आणि असं बी असतं मित्रांनो, जर समजा तुम्हाला आता शेळींचा सौदा झाला 10च्या शेळींचा, 15 शेळींचा, किंवा तुम्ही ज्याही शेळ्या घेतल्या, जर तुम्ही व्यापारीने तुम्हाला सांगितलं की तुम्हाला नंतर तुम्ही बदलवू शकतात, तर तुम्ही बिंदास मित्रांनो बदलवू शकतात. नंतर 70 शेळीमधनं तुम्ही सौदा झाल्यानंतर देखील दुसऱ्या शेळ्या घेऊ शकतात. जर तुम्हाला काहीही डाऊट आला तर की भाऊ मला ही शेळी परतवून द्या, तर मित्रांनो तसंही चालतं, काही टेन्शन नाही. मॅटर फक्त तुमच्या दाम लागल्यावर आहे, तुम्ही दाम काय लावताय त्याच्यावर असतं मित्रांनो. कारण की कधी कधी समजा तुम्ही दाम हलका लावला आणि जर तुम्ही भारी शेळी काढतात तर तसं नसतं. दाम जर तुम्ही त्या हिशोबाने लावला आहे तर तुम्ही कुठलीही शेळी पूर्ण गाडीमधनं काढू शकतात, असं असतं मित्रांनो. हे बघा, हे बघा शेळ्या वगैरे, हे बघा क्वालिटी वगैरे, संपूर्ण क्वालिटी बघा मित्रांनो. डबल हड्ड्या जाड शेळ्या तुम्हाला बघायला भेटले, एकदम रापेल शेळ्या मित्रांनो. आता ही तिथली क्वालिटी मित्रांनो खरेदी करतानाची, ज्यावेळेस गाडी ते उतरते त्यावेळेस गिऱ्हाईकचं पण डोकं काम करत नाही, एवढी शेळी भुकी होऊन जाते मित्रांनो. शेळी भुकी असल्या कारणाने आपल्या नजरेत बसत नाही, म्हणून आपण मित्रांनो चांगला दाम लावू शकतो, म्हणजे जो आपल्याला योग्य वाटेल तो दाम आपल्याला लागू शकतो. पण जर तुम्ही समजा बाजारात गेले तर बाजारात मित्रांनो तुम्हाला हलकी शेळी भारी वाटते, गुळाचं पाणी पाजून 2 दिवस आराम करून ढेपी वगैरे खाऊ घालून. म्हणून तुम्हाला मी प्रत्येक वेळेस एकच सांगतो, जर तुम्हाला शेळ्या घ्यायच्या असतील तर घरी या, घरी आरामात तुम्ही शेळ्या खरेदी करू शकतात. दलाल वगैरे नसतो, डायरेक्ट तुमचा आणि व्यापाऱ्याचा संबंध असतो, कोणीही मधी नसतं दलाली वगैरे करायला. बरं, आणि जर कोणी आजूबाजूचे लोक असतात जे तुमच्यासारखे आलेले असतात, कदाचित मीही मध्ये सांगतो, मला जर वाटलं की ठीक आहे योग्य दाम लागला तर मी पण व्यापारी सांगतो की भाऊ एवढ्यामध्ये करा तुम्ही, आता दाम तुमचा तुमचा योग्य लागून गेलेला आहे, म्हणजे तुम्हालाही परवडेल आणि व्यापाऱ्यालाही परवडेल. तर ह्या हिशोबाने मित्रांनो आरामात सौदा होतो. बाजारात कसं असतं, खोटे खोटे कस्टमर पण असतात जे तुमच्यासमोर खोटा दाम लावू शकतात किंवा मग शेळींना दाम लावू शकतात. तुम्हाला असं वाटेल की बघा सामन्याला केवढा दाम लावला. तसं मित्रांनो घरी होत नसते, घरी सगळे तुमच्यासारखे बाहेरून आलेले असतात. एक भाषावरून लगेच ओळखलं जाईल तुमचं. जे बाहेरचे लोक आहेत, आमचं उत्तर महाराष्ट्र सोडून जे बाहेरचे लोक असतात यांची भाषा लगेच ओळखली जाते मित्रांनो. आमची भाषा आणि त्यांच्या भाषेमध्ये भरपूर फरक असतो. उत्तर महाराष्ट्राची अहिराणी भाषा पडते, बाकी तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात असाल किंवा त्याच्यानंतर इकडे सोलापूर साईड असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, हे ना, या भागाची मित्रांनो मराठी वेगळीच असते. त्याचबरोबर गाडी आणलेल्या असतात प्रत्येक जणांनी, तर पासिंगवरनं पण तुम्ही ओळखू शकता की नाही हे इथले नाही बाहेरचे, असं गाडींच्या पासिंग वगैरे सगळ्या असतात. मित्रांनो, आपण आत्तापर्यंत जेवढेही व्हिडिओ दाखवले सगळे जेन्युअन आणि जे ओरिजिनल आहे हेच दाखवलेले आहे. आपण आपल्या चॅनलवर आत्तापर्यंत कुठल्याही फेक वगैरे काही दाखवलेलं नाही. बऱ्याचदा एखादी कस्टमर असतं त्याला त्याची मोटाकी करायची असते की मी भाऊ या शेळ्या मी घेतल्या 18,000, तुम्ही मला किंमत सांगा 19-20 हजार. एखाद्या कस्टमरला वाटतं तसं ते मित्रांनो तेवढं होतं. बाकी नाही तर संपूर्ण ओरिजिनल सौदे वगैरे सगळ्या गोष्टी मित्रांनो आपल्या चॅनलवरती ओरिजिनलच असतं. क्वालिटी वगैरे सगळी ओरिजिनलच आहे. भावनगर दंगलची क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, आता रात्रीचे सौदे मित्रांनो, म्हणजे रात्री देखील मित्रांनो सौदे केले जात असतात. तुम्ही बघा, आपल्याला एक बऱ्याचदा मित्रांनो वाटतो की खूप सोपं आहे. मित्रांनो सोपं नाही आहे. बरेच लोक म्हणतात की गुजरातमध्ये लय माल आहे. मित्रांनो किती माल असणार बघा, तुम्ही रात्रीचे सौदे तुम्ही बघू शकता. याच्यावर तुम्हाला अंदाज लागून जाईल की खरंच किती माल आहे का काय माल आहे. मित्रांनो, आपल्या आवडीचा माल काढण्यासाठी आपल्याला भरपूर टाईम द्यावा लागतो. माल हलका 12-13 माल भरपूर असतो, पण यांना माहिती, व्यापाऱ्यांना सोनूभाऊंना माहिती आहे की आपल्या ग्राहकांना क्वालिटी चांगली लागते. म्हणून हे क्वालिटी चांगली आणण्यासाठी मित्रांनो 8-8, 9-9 दिवस तिकडे गुजरातमध्ये राहून बिना अंगतोंड धुवायचं, सगळ्या गोष्टी, बाहेरचं खाणं, खायची टीप नसते, सगळी गोष्ट. मित्रांनो राज्य चेंज झाल्यावर मित्रांनो खाणं पिणंही चेंज होत असतं. तर 8-9 दिवस त्यांच्यामध्ये राहणं, शेळ्या खरेदी करणं सोपं नसतं मित्रांनो कुठलीही गोष्ट. मग त्यावेळेस तुम्हाला 70 शेळीमधून तुम्ही तुमच्या आवडीची शेळी काढू शकतात. तिकडे तसं नसतं मित्रांनो, तिकडे त्यांना ज्या शेळ्या द्यायच्यात त्याच शेळ्या तुम्ही खरेदी करू शकतात. आणि जर समजा तुम्हाला एखादी शेळी आवडलीच की ही आम्हाला द्या, तर मित्रांनो त्यावेळेस दाम तुम्हाला टाईट लावावा लागतो. यांना देखील तिथं दाम टाईट लावावा लागतो या लोकांना. तर आपल्याला वाटतं तेवढं सोपं नसतं मित्रांनो. आता जवळपास त्यांच्यासोबत मी 2-2.5 वर्षापासून आहे, तर एक बोलणं चालणं सगळ्या गोष्टी सगळं माहीत पडत असतं मित्रांनो. एका गाडीला मित्रांनो जवळपास 1.25 लाख रुपयापर्यंत खर्च असतो, भाडं थोडं म्हणजे लोकल वगैरे सगळ्या गोष्टी मित्रांनो. एका गाडीला टोटल एक गाडी बनते मित्रांनो यांची 9-10 लाखापर्यंत टॉप क्वालिटीची गाडी बनत असते. कधी कधी मित्रांनो 11 लाख देखील लागून जातात 70 शेळींच्या याला. आपल्याला खूप सोपं वाटतं. बरेच लोक म्हणतात की एकदम सोपं आहे, एकदम असं आहे. तर मित्रांनो असं काही नसतं, जो करतो त्याला माहिती असतं. नेहमी आपल्याला दुसऱ्याचं काम चांगलं वाटतं, आपलं काम आपल्याला खराब वाटतं. पण मित्रांनो जो करतो त्याला माहिती असतं. आता या लोकांचा जवळपास 20-25 वर्षापासून हा व्यापार आहे. तेव्हा कुठं ते लोक तिथं मुरले आहेत, तेव्हा कुठून तिथून हे निघतात खरेदी करून. तर दुसऱ्या राज्यामध्ये सोपं नाही. तर याची क्वालिटी काढणं बघा तुम्ही, ती क्वालिटी हे बघा मित्रांनो, खूप गावं फिरावं लागतात. आता नॉर्मल मी गावरानी कोंबड्या फिरत होतो बघा, तर मग एवढे गावं फिरलो गावरानी कोंबड्या शोधत, तर गावरानी कोंबड्या भेटत दिसत होत्या, पण लोकं देत नव्हते मित्रांनो. असंही असतं. शेवट मला ॲड करावी लागली, मग कोणाला गरज होती तेव्हा त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट केला. मग तिथं जाऊन मित्रांनो मी कोंबड्या वगैरे घेतल्या. वाटतं थोडं सोपं नसतं, क्वालिटी वगैरे एक नंबर आहे. बघा तुम्ही, डबल हड्डी माल एकदम भावनगर दंगलची क्वालिटी, शिंगडी पगडी चेहरा पट्टी सगळ्या गोष्टी बघा. खासी वगैरे तुमच्या लक्षात येईल, जवानीचा माल आहे मित्रांनो. हे बघा, हा बघा गड्डा कसा लागलेला आहे मित्रांनो, तोलावरची शेळी जणून जाईल मित्रांनो. जर कोणाला बच्चे वगैरे घ्यायचे असतील तर बच्चांबद्दल तुम्ही सोनूभाऊशी बोलून घ्या. सोनूभाऊ तुम्हाला बच्चांची किमती वगैरे सांगतील, सगळ्या गोष्टी, बोकडची काय किंमत असणार तेही सांगतील. जर त्यांच्याकडे व्हिडिओ असला तर तुम्हाला व्हिडिओ वगैरे पाठवतीलच. बच्चांचा जर यायचं असेल तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला घ्यायला येऊन जातील ते. चाळीसगावमध्ये आले. आता बघा हा बोकड आहे मित्रांनो, हा बोकड, हा मोठा बोकड आहे, हा घरी आहे त्यांचावाला, तुम्ही बघू शकतात. हे बघा, तर हा बोकड आहे. आणि बाकी याच्यापेक्षा लहान बोकड ज्या फडकर पाटींच्या बरोबरचे बोकड आहे, दोन दोन दाती बोकड आहे. जर तुम्ही घेऊन गेले तर तुम्ही गाभण बकऱ्या घेता आणि दोन दाती बोकड घेतला तर काय हरकत नाही. पुढे मित्रांनो ती गाभण शेळी जाईल, त्याच्यानंतर 3 महिन्यानंतर तुम्ही तिला परत गाभ भरवशाल, तो बंद तो 4 दात होऊन जाईल, टेन्शन नाही. तुम्ही नंतर मित्रांनो त्याच्याकडनं ब्रीडिंग वगैरे मस्त 2 वर्ष 2.5 वर्षापर्यंत तुम्ही ब्रीडिंग वगैरे त्याच्याकडनं घेऊ शकतात, काही हरकत नाही. हे बघा, बघा बोकड वगैरेची क्वालिटी बघा. बाकी दोन बोकड मित्रांनो जिथे आपण ते सुरुवातीचं ते शेळ्या पाहिल्या जास्त प्रमाणावरती त्या त्याच्यामध्ये होत्या पहिल्या घेऱ्यामध्ये, तुम्हाला त्या दोन बोकड बघायला भेटतील. हा शेवटपर्यंत हा बोकड तुम्हाला बघायला भेटतोय. तर मित्रांनो व्हिडिओ कसं काय वाटला का म्हणून नक्की सांगा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्यापर्यंत असे नवनवीन व्हिडिओ येतील. तर मित्रांनो मोबाईल नंबर दिलेला आहे. गाडी येणार आहे 2 जानेवारी 2025 रोजी नवीन वर्षाची सोनूभाऊ चव्हाण यांची पहिली गाडी गुरुवारी येणार आहे, तर नक्की संपर्क साधा.